मराठी उखाने आणि बरेच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे आज आपण बघूया ख अक्षरावरून मुलांची अर्थासहित नावे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर अवश्य करा चला तर बघूया ख अक्षरावरून पहिले नाव ख अक्षरावरून पहिले नाव आहे खुशमित खुश्मित, खुश्मित नावाचा अर्थ आहे आनंदी मित्र खुशील खुशील नावाचा अर्थ आहे सुखद खुशाल खुशाल नावाचा अर्थ आहे समृद्ध खुशान खुशांत नावाचा अर्थ आहे आनंदी खेमराज खेमराज नावाचा अर्थ आहे क्षेम असणारा खगेश खगेश नावाचा अर्थ आहे पक्ष्यांचा राजा खामेश खामेश नावाचा अर्थ आहे शिवाचे नाव खेमप्रकाश खेमप्रकाश नावाचा अर्थ आहे कल्याण खगेंद्र खगेंद्र नावाचा अर्थ आहे गरुड खाशाबा खाशाबा नावाचा अर्थ आहे खास व्यक्ती खुशवंत खुशवंत नावाचा अर्थ आहे आनंदी खेल खेल नावाचा अर्थ आहे जो खेळण्याचा आनंद घेतो